धुळे शहरातील गायकवाड चौकातील महिलांनी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात धाव घेत परिसरातील वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्याची मागणी केली आहे. परिसरातील सराईत गुन्हेगारांवर मोक्कांतर्गत कारवाई करून त्याला तात्काळ अटक करण्याची मागणी या महिलांनी केली आहे. तसेच भांडण सोडवण्यासाठी गेलेल्या दोन तरुणांवर दाखल केलेला खोटा गुन्हा तात्काळ मागे घेण्याची विनंतीही त्यांनी निवेदनाद्वारे केली आहे. महिलांनी निवेदनात म्हटले आहे की संबंधित व्यक्ती धुळे जिल्ह्यातील सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर विविध पोलीस ठाण्यांमध्ये गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. असे असतानाही तो शहरात उघडपणे फिरत असल्याबद्दल त्यांनी आश्चर्य व्यक्त केले. या व्यक्ती आणि त्याच्या कुटुंबामुळे जीवाला धोका असल्याचं सांगत त्याच्यावर तातडीने मोक्कांतर्गत कारवाई करण्याची मागणी महिलांनी केली आहे. या मागण्यांवर कारवाई न झाल्यास मोर्चा काढण्याचा इशाराही गायकवाड चौक परिसरातील महिलांनी पोलीस प्रशासनाला दिला आहे. यावेळी याप्रसंगी रोहिणी विजय अहिरे, भाग्यश्री दीपक पान पाटील, शीतल अहिरे, निशा गरुड, अरुण अहिरे, कल्पना अहिरे, शीतल खरात, निर्मला पवार, जिजाबाई महिरे, ज्योती गरुड, वैशाली अहिरे, छाया देवरे, राणूबाई देवरे, ऋषाबाई चव्हाण, सोनाली पवार, भारती चव्हाण, निंबाबाई देवरे, सुनीताबाई नेरकर, दक्षमाबाई वाघ, आशाबाई लोंढे यांच्यासह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
राहणार मी गायकवाड चौकात राहते. शनिवारी दुपारी 3 वाजताच्या सुमारास नीरज राजेंद्र देवरे हा दुपारी 3 वाजाच्या सुमारामध्ये माझ्या घराजवळ आला. मी मुलांना क्लासला घेऊन जात होती आणि मला त्यांनी बंदूक दाखवून सनी धमकी दिली, जर तुम्ही तुझ्या नवऱ्याला फोन लावून इथं बोलवलं नाही तर त्याला जीवे ठार मारन आणि तुला बी मारन. बेरात्री येऊन त्याचा भाऊ सिद्धार्थ राजेंद्र देवरे हा बी येऊन सनी माझ्या जेठाला शिवीगाळ केली व माझ्या नंदांना मला छेडखानी करतो, मोठ्या मोठ्या आवाजात बोलतो. त्यांना सजा व्हायलाच पाहिजे, अटक व्हायलाच पाहिजे. निलेश देवरे यांना अटक व्हायलाच पाहिजे. ही आमची मागणी आहे. ही आमची मागणी.
मी भाग्यश्री पान पाटील, मी विजय आयरे, अमर आयरे यांची बहीण आहे. माझे भाऊ भांडण मोडायला गेले या तिथे सांभाळ करायला गेले, त्यांच्यावर त्यांचा नाव दाखल, गुन्हा दाखल केला का यांनी निवेदन देण्यासाठी आलं आहे का आमच्या भावांना न्याय मिळायला पाहिजे. तर हे भांडण मोडायला जातील, त्यांच्या नावावर गुन्हा जर दाखल झाला तर लोक याच्यामध्ये सामील होतील का? याच्या पुढे कोणाचे वादिवाद होतील ते मोडायला जातील का? जर जे मोडायला जातील त्यांच्यावरच गुन्हा दाखल करतील हे लोक, तर प्रशासनाने, शासनाने आम्ही सारख्या गरीब लोकांनी काय करायचं? मग याच्या पुढं भांडण पडायचं की नाही पडायचं? का खुले आम मर्डर होऊ द्यायचा? हा, म्हणजे जे जे लोक गुन्हेगार आहेत ते मोकळे फिरताय आणि जे न्याय मोडायला ते तिथे सांभाळ करायला गेले त्यांचे नाव दाखल केलं, त्यांच्यावर गुन्हा. शिक्षणाचा मुलगा जर तो आरोपी म्हणून त्याला घोषित घोषित केला जात आहे तर शिक्षणाच्या मुलांनी शिक्षण करायचं का अशा भांडणांमध्ये त्यांना गुन्हेगार साबित करायचे? हा, हे गाव.